बरोबर आहे.
तुम्हाला माहीत आहे की मी आता ब्लॉग मी संध्याकाळी सुरू केलेला आहे, म्हणजे संध्याकाळचं एकदम साधं जेवण. तर ॲक्च्युली आता मी राईस म्हणजेच भात लावते आणि नंतर भाकरी ऑलरेडी केलेली आहेत आणि आता कांद्याची पातीची भाजी. आता तुम्ही कोणत्या पद्धतीनं करता ना तर नक्कीच सांगा. आता मी सुद्धा आपल्याबरोबर रेसिपी शेअर करते, सो तेही तुम्ही नक्की बघा की एकदम साधी सिम्पल जेवण मी बनवणार आहे. सो त्याच्यासाठीच ही आपली भाजीसुद्धा एकदम साधी सिम्पल आहे आणि भाकरीबरोबर खरंच खूप छान लागते. सो विचार केला की चला पटकन इकडं कुकर लावून घेऊ आणि मग नंतर आपल्याला भाजी चिरता चिरता चिरताच लक्षात आले की पहिला कुकर लावून घेऊ, म्हणजेच भाजी चिरूसपर्यंत भाजी करूसपर्यंत आपला राईस होईल. सो त्यासाठी मग विचार आला की चला पटकन लावून घेते आणि मग नंतर आपल्याला कांद्याची पातीची भाजी करते. तर ॲक्च्युली एक गोष्ट मला शेअर करायचं आहे, तेच म्हणजे की ॲक्च्युली आता व्हिडिओ बनवताना खूप जणांनी विचारतात की तू एवढं सगळं करून तुला काय मिळतं, कशासाठी एवढं सगळं करते, किंवा एक एकदा विषय असा असतो की आपलं पर्सनल लाईफ तू का शेअर करते. तर खरं सांगू का की मी स्वतःसाठी एक पाऊल उचललेलं आहे, तुम्हीही उचलू शकता, पण ना की काही गोष्टी मला मनापासून शेअर करायला खरंच आवडतात. म्हणजेच मला माझ्यावर विश्वास आहे म्हणून मला ह्या गोष्टी खरंच करायला आवडतात. मग मी एक गृहिणी असो, आई असो, बहिणी असो, किंवा सगळ्यांचंच आयुष्य आपल्या दुसऱ्यांसाठीच चाललेलं असतं, पण कधी स्वतःसाठी कधी आपण जगा जगतो का किंवा जगायचं राहूनच जातं ना. तर माझा अनुभव, माझं काय कौशल्य आहे, माझं जग इतरांना आपल्याला काही उपयोगी पडू शकतं का, भले उपयोगी पडो अथवा न पडो, पण एक पर्सेंट लोकांना तरी ते उपयोगी पडणारच आहे. मग मी रोज जेवणामध्ये काय बनवते, कोणत्या पद्धतीनं बनवते, कशा पद्धतीनं बनवते. आता ॲक्च्युली कुकिंगमध्ये थोडंसं मलाही येतं एवढं मी कॉन्फिडंटपणे सांगू शकते, कारण मी एक हॉटेल चालवलेली आहे, त्यामुळं मला गोष्टी हॉटेलमधल्या घरातल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. घर व्यवस्थित ठेवते, आपल्या मुलगीचं शिक्षण, किचन टिप्स, घरगुती आपले उपाय, सगळं काही ज्या गोष्टी मला माहिती आहेत ते मला खरंच शेअर करायला आवडतात. म्हणून म्हटलं की चला आपण एक यूट्यूब चॅनल काढू आणि मग नंतर ह्या गोष्टी जे काही घरात आहेत ना तेच करू. आता सध्या बघायची वेळ अशी आहे की मी सध्या आता वर्किंग वुमन पण आहे आणि ह्याही गोष्टी करतात, तर त्यामुळे सायमल्टेनियसल्या गोष्टी मला ह्या सगळ्या हँडल करावं लागतात. आता वर्किंग वुमन म्हणत असाल तर मधूनच कुठून आलं, तर हो, आता काही दिवसापूर्वीपासून मी एका कॉलेजवरती जाते, तर आता ते सगळे डिटेल मी तुम्हाला कधीतरी निवांतच सांगत जाईन.
सो आहे, त्यामुळे एज्युकेशनही आपलं झालेलं आहे, त्यामुळे कॉलेजवरती छान आपल्याला जॉबसुद्धा मिळालेला आहे. सो असं काहीतरी चालू आहे. प्लस आपलं हे यूट्यूब थांबवायचं नाही आहे, कारण जेव्हा काही नव्हतं तेव्हा मला यूट्यूबनं साथ दिली. सो मला ह्यामध्येही आपल्याला ग्रो करायचं आहे किंवा प्रगतीसुद्धा करायचं आहे. सो त्यासाठी ह्या गोष्टी मी करणार आहे, हे काही सोडणार नाही आहे. पण एक छोटं स्वप्न आहे, माझं स्वप्न लहान असलं तरी माझा आत्मविश्वास खूप मोठा आहे. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी हँडल करत करत मला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, का तर मला माझ्यासाठी एक पाऊल उचलायचं आहे म्हणून. घराची जबाबदारीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे, मुलांची जबाबदारी, मुलांचा अभ्याससुद्धा सगळंच घ्यायचं आहे. सो चला कधीतरी परत आपण बोलूच ह्या विषयावरती. तर आता पहिल्यांदा भाजी करून घेऊ. आता सिम्पल एकदम साधी सोपी भाजी आहे, पटकन होण्यासारखीच आहे. त्यामुळे मी ज्या काही रेसिपीज वगैरे सांगते ना, तर पटकन होण्यासाठी सांगत असते. सो नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला कांद्याची पात ही पहिल्यांदा मी घालून घेतली आणि नंतरनं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. नंतरनं त्यामध्ये हळद घालायचं आहे आणि नंतरनं हे ना आपली जी रेग्युलर भाज्या असतात ना तशा पद्धतीमध्येच होते, म्हणजे एकदम तिखट मीठ वगैरे घातलेलं आहे इतकंच. नंतरनं त्याला पहिलं फोडणी देऊन मगच ते भाजून घेतलेलं होतं. सो अशा पद्धतीनं कांदा भाजी तयार झालेली आहे. खरंच खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तिखट मीठ एवढंच घातलेलं आहे, थोडंसंच गरम मसाला आहे, बाकी जास्त काहीच नाही आहे. खरंच खूप छान लागतं, नक्की एकदा करून खा तुम्ही. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीमध्ये बनवताना तर तेही सांगा. अशी साधी सिंपल माझी संध्याकाळची थाळी आहे आणि नक्कीच कमेंट करून सांगा. बरं चला, ॲक्च्युली आपल्याला जेवायचं आहे आणि थोड्या वेळाने नंतर खालीसुद्धा जायचं आहे, कारण आपले गणपती बाप्पा येणार आहेत. सो त्याची तयारी तर बघा शेवटपर्यंत व्हिडिओ.
बरोबर आहे.
हाताळायचं कसं, बांधायचं कसं ते शिकवा.
ते वजन जास्त नाही आहे, ते ढोल बांधता नाही म्हणून वजन जास्त वाटतं ते.
एकाला आमच्याकडचं एका कार्यकर्त्याला घ्या, त्याला पण द्या. कारण आमचा अर्धा वेळ, अर्ध्यापेक्षा जास्त वेळ त्याच्यातच जातो.
सोपं आहे.
होय, खरंच आहे.
पोचून जातो आम्ही त्याला.
मग आम्ही एक जण समोर धरतो. <laughs>
पत्तीला वाजावं लागेल.
समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर जय गणराय, तर जय गणराय. तर मग तासाचं कट वाजणार टक टक रक टक रक टक रक टक रे, हे असं कंटिन्यू वाजणार. मग त्याच्यानंतर मग तास जसं हळूहळू होईल तसं फक्त थोडा ढोलचा स्पीड वाढेल आणि त्याच्यानंतर मग आपण स्टॉप करायचं. असं तुम्हाला दररोज सांगितलं नाही का, येऊन शिकवलं मी. पण सुरुवातीला तर आपण आता करून घेऊ नाही का प्रॅक्टिस. तर जे कोणी ढोल बांधणार आहे त्यांनी घ्या ढोल बांध.
तर ढोलची गाठ ही अशी इथून मागून घ्यायचा ढोल, ढोलची ढोल कधी पण इथून घेतली की इथून पहिले टाकून घ्यायची आणि एका हाताने अशी टाकी उचलून सिंपल असं जेवढं आपल्याला झेपतं तेवढं असं ओढून मग ह्याच्यातून काढून परत असं करून अशी फक्त जेवढी दोरी तेवढी अशी रोल करून घ्यायची आणि इकडं
अच्छा, मागच्या मागच.
हो
किती इझिली बांधलं बघ.
इथं बांधली,
हं.
कोण आता मागच्या समोर.
इथून फक्त आहे ना, नाही नाही इथून फक्त इथून फक्त एक गाठ मारायची अशी एकदम टाईट अशी आणि अशी सोडून द्यायची एकदम, आणि परत मग इथं कुठेतरी अशी सोडून द्यायची टाकी.
आम्ही असं एक धरणार पुढं. नाही नाही, आमचं सांगायला.
ही टाकी झाली बरोबर तुमची व्यवस्थित. पुढं अशी टाकी वाकत नाही, काय होत नाही, अशी खाली होत नाही. मग तुम्हाला असं वाजवायची गरज नाही, काय नाही, असं फक्त असं करून फुल असा आपला हात असा स्विंग झाला पाहिजे. बघा
दाखवलं.
मग तुम्ही जाऊन असे वाजवा एवढंच. टाकी खोलताना बी सेम प्रोसेस. कधी पण लक्षात ठेवा, हा ता आहे म्हणजे इथं असं जेव्हा आपण करत थापी वाजवतो तेव्हा असा हात करायचा ता, आणि ठोक्याला असा हात असं गोल मूव झाला म्हणजे कसं असं आपला शोल्डर आहे ना असं वाजवलं ना फक्त असं दुखतो हा हात, आणि सवय नसल्यामुळं मग ते अजून त्रास देतो.
हम्म.
आणि जेव्हा हात गोल फिरवतो तेव्हा कसं हात दुखत नाही, इथं इथं बोला इथं बोला असं काय होत नाही.
आपल्या बाप्पांची तयारी तर आमची सुरू झाली आहे आणि तुमची तयारी कशी आहे तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि अशाच छान छान ब्लॉग किंवा व्हिडिओज बघण्यासाठी, धमाकेदार ब्लॉग बघण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अजून आता गणपती म्हटल्यावर अजून खूप काही काही गोष्टी आहेत, सो नक्कीच तुम्हीसुद्धा एन्जॉय करू शकता.
आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे की माझ्याकडूनसुद्धा चुका होतील, पण त्यातूनच आपल्याला शिकायचं आहे. सगळ्यांच्याकडूनच माणूस म्हटल्यावर चुका होणारच आहेत. सो असंच काहीतरी शिकत जायचं आहे. आणि नंतर ना आपण ना आपल्यापासून म्हणजेच म्हणजे आजपासूनच तुम्ही तुमच्या स्वतःसाठी एक पाऊलसुद्धा उचलायचं आहे. नवीन आपले स्वप्नसुद्धा बघायचे आहेत, कारण तुम्ही स्वतःसाठीच उभं राहिला तरच जग तुमच्यासाठी उभं राहणार आहे, नाहीतर नाही. सो त्यासाठी स्वतःसाठी एक पाऊल उचला तुम्ही. आणि चला थांबू आता इथेच, खूप वेळ झालं आणि भेटूच आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता लास्टचा व्हिडिओ मी एडिट करायचं राहून गेला आहे, म्हणजे थोडंच एडिट झालं आहे. सो नक्कीच मी सेकंड पार्ट घेऊन येईन, कारण मी पंधरा दिवसाची तयारी म्हणजेच दोन आठवड्याची तयारीचं मी पूर्ण ब्लॉग तयार आहे, बट एडिट थोडं राहिलेलं आहे. सो नक्कीच नेक्स्ट ब्लॉगमध्ये घेऊन येते. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.